कागल राजकारणात भूकंप, घाटगे मुश्रीफ हातात हात, संजय मंडलिक एकाकी. कागल तालुक्यातील दोन पारंपरिक प्रतिस्पर्धी छत्रपती शाहू आघाडीचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार हसन मुश्रीफ अचानक एकत्र आले असून त्यांच्या युतीची अधिकृत घोषणा आज होणाऱ्या पत्रकार परिषदेत केली जाणार आहे. या अनपेक्षित मैत्रीने कागलच्या सत्ते समीकरणात मोठी उलथापालथ घडवली आहे. दोन्ही गटांचा भक्कम जनाधार आणि संघटन शक्ती एकत्र येत असल्याने राजकीय चर्चा एकाच मुद्द्यावर केंद्रित झाली आहे. यामुळे संजय मंडलिक पूर्णपणे एकाकी पडले आहेत का? गेल्या काही वर्षात मंडलिक गटाने स्वतंत्र ओळख ठेवत ताकद दाखवली असली तरी घाटगे मुश्रीफ युतीमुळे त्यांची समीकरणे गुंतागुंतीची झाली आहेत. तालुक्यातील ग्रामपातळीवरील नेतृत्व, कार्यकर्त्यांचे वळण आणि भविष्यातील निवडणूक धोरण या सर्वांवर या युतीचा थेट परिणाम होत असल्याचे संकेत मिळत आहे. राजकीय निरीक्षकांचे मत स्पष्ट आहे. घाटगे आणि मुश्रीफ एकत्र आल्यावर कागलमध्ये तिसऱ्या गटाला उभे राहणे ही मोठी कसोटीच ठरणार आहे. आज होणाऱ्या पत्रकार परिषदेत या युतीचे फॉर्म्युला, भूमिका आणि भविष्यातील रोडमॅप स्पष्ट होणार असल्याने संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष कागलकडे लागले आहे.